अमेरिकेचा पैलवान आहे तो, मातीतल्यापेक्षा मॅटवरती जास्त चालणारा पैलवान आहे आणि आंतरराष्ट्रीय हो, हो, आता, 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 आता. आपल्या याच मतदारसंघातला, पन्हाळा तालुक्यातला देवठाण्याचा 2021चा महाराष्ट्र केसरी आणि चालू वर्षीचा उप महाराष्ट्र केसरी. आणि प, प, प. चल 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 चल, नाव पृथ्वीराज. तो सुद्धा पैलवान म्हणजे बिजली आहे, बिजली. आत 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 आत. बघा, शिट्ट्या घालायचा फड काल संपलाय सायली पाटलाचा. ह्यो कुस्त्याचा फड आहे, कुस्त्याचा. लय चांगली कुस्ती. खऱ्या अर्थानं अध्यक्ष माजी सभापती मान्य विजयरावजी खोत, माजी पंचायत समिती सदस्य अमरसिंह खोत आणि मराठा सेवा संघाचे अध्यक्ष उदयअण्णा खोत. हो हो. पृथ्वीराज पाटील. हो. बापरे.